प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर शहरामध्ये अवैध कत्तलखाने सुरूच असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजता कोल्हेवाडी रस्त्यावर के जी एन गॅरेजजवळ असलेल्या मोकळ्या जागेत शहर पोलिसांनी छापा टाकलाय आणि यामध्ये सतराशे पन्नास किलो गोमांसासह पंधरा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय, तर दोघांवर गुन्हाही दाखल केलाय. शहरातील जमजम कॉलनी, मदिनानगर, भारतनगर अशा अनेक ठिकाणी बिनदिक्कतपणे अवैध कत्तलखाने सुरू आहेत. नेहमी कारवाया होऊन देखील हे कत्तलखाने बंद होण्याचं नाव घेत नाहीयेत. तर काल शुक्रवारी रात्री साडे अकराच्या दरम्यान शहर पोलिसांना माहिती मिळाली की कोल्हेवाडी रस्त्यावरील के जी एन गॅरेजजवळ असलेल्या मोकळ्या जागेमध्ये गोवंश जनावरांची कत्तल केली जाते. तर यावेळी तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सतराशे पन्नास किलो गोमांस, बारा लाख रुपये किमतीचा लाल रंगाचा एम एच सतरा बी वाय शून्य चार एकोणनव्वद हा आयशर टेम्पो असा एकूण पंधरा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला. नय्यम सुलतान शेख वयवर्ष वीस, राहणार श्रमिक नगर संगमनेर आणि रेहान अल्ताफ शेख वयवर्ष एकोणावीस, राहणार इस्लामपुरा दिल्ली नाका संगमनेर या दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. या गुन्ह्याचा पुढील तपास शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक घोडे हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.